एक आपला वीरसेन नावाचा राजा होता. तो राजा फार दयाळू, प्रामाणिक, चांगला होता. प्रजेची काळजी चांगली घ्यायचा. तर त्याचा एक सुमन नावाचा मंत्री होता. मंत्री पण राजाप्रमाणे चांगला होता. तर एकदा दरबारात राजा गेला असता दरबारातले खास अधिकारी यांच्यात बोलणं चाललं होतं की अकबर बादशाच्या पदरी एक बिरबल नावाचा चतुर मंत्री आहे आणि शेजारीच, त्यांच्या शेजारीच अकबर बादशाचं राज्य होतं आणि त्यांच्या दरबारी बिरबल नावाचा एक मंत्री होता. तो खूप अतिशय चतुर, विद्वान, हुशार होता. हे सगळी त्या बिरबलाची चर्चा करत होते. राजा आल्यावर राजाच्या कानावर पडलं आणि राजा विचारतो, काय रे, कोणाची चर्चा चाललेली आहे? मग ती अधिकारी दरबारातले म्हणतात, महाराज, आपल्या देशाच्या शेजारीच अकबर बादशाचं राज्य आहे आणि त्या राजाचा बिरबल मंत्री आहे. तो अतिशय हुशार, चाक्षान, बुद्धिमान आहे, मोठा विद्वान आहे. तो राजाचा मंत्री आहे. अकबर राजा त्याला विचारल्याशिवाय कुठलीही गोष्ट करत ना. किती अडचणी आल्या, काय आलं तर तो निवारण करतो आपल्या बुद्धिचातुर्याने. असं ती सगळी सांगत असताना राजाला एक युक्ती डोक्यात सुचती. तो दरबारात काही बोलत नाही. दरबार सुटल्यावर तो आपल्या महालात जातो. महालात गेल्यावर दुसऱ्या दिवशी आपल्या मंत्री सुमंत याला बोलवून घेतो राजा आणि म्हणतो, हे पहा सुमंत मंत्री, मी अकबर राजाच्या राज्यात जायचे ठरवलं आहे आणि कोण तो चतुर बिरबल आहे त्याला पाहायचं आहे, त्याची हुशारी कशी आहे, काय आहे, मला सगळं बघून यायचं आहे. मग मंत्री सुमंत काय म्हणतात, महाराज हे कसं काय शक्य आहे? मग वीरसेन राजा म्हणतो, नाही, मी जाणारच आहे, मी ठरवलंच आहे. मी येसपर्यंत इथला कारभार तू सांभाळ आणि मी कुठे गेलो आहे ही इथल्या प्रजेला किंवा दरबारातल्या लोकांनी सांग, महाराज विश्रांतीसाठी गेले. मग तो मंत्री सुमन चांगला असतो, तो पण तो काय म्हणतो, महाराज तुम्ही इथली काही काळजी करू नका, मी इथलं सगळं सांभाळतो, तुम्ही निश्चिंतपणे जावा, पण तुमची स्वतःची काळजी घ्या, काळजीपूर्वक जावा आणि काळजीपूर्वक परत या. राजा बर म्हणतो. मग दुसऱ्या दिवशी सुमंत मंत्री राजाला सोडायला असं गावाच्या बाहेर आलेला असतो. राजा एका घोड्यावर बसून जातो. सुमंत मंत्री निरोप घेतो राजाचा.
स्वतःची काळजी घेऊन जावा, काळजी घेऊन यावा सांगतो. आणि सुमन मंत्री राज्यात येतो. राजा निघाला. राजा जंगलातनं वाट काढत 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 असा निघालेला असतो. अनेक जंगल, नद्या, पर्वत, राज्य पार करत ते निघालेला असतो. तर जंगलात त्याला एक माणूस रडताना दिसतो. मग राजा घोडा थांबवतो आणि त्या माणसाला म्हणतो, का रे बाबा रडतोयस? तर म्हणतो, महाराज काय सांगू, मी या शेजारच्याच गावचा एक सावकार आहे, त्याच्या पदरी नोकरी आहे. तर इथनं एक दुसरं गाव आहे, त्या गावात त्या सावकाराची उदारी होती, त्या आणायसाठी सावकारानं मला पाठवलं होतं. मी ती उदारी आणाय गेलो आणि ती उदारी घेऊन आलो. बरोबर सावकाराने येण्या जाण्यासाठी मला घोडा एक दिला होता आणि त्या घोड्यावर बसून मी उदारीचं गाठोडं घेऊन येत असता वाटेत मला चोरांनी लुटलं, मारलं देखील आणि माझं सगळं हडप केलंय. असं म्हटल्यावर राजाला दया येते. आधीच राजा दयाळ असतो. तो म्हणतो, बस माझ्या घोड्यावर, माझ्या पाठीमाग बस, आपण जाऊया. मी बिरबल आणि अकबर राजाच्या राज्यात निघालो. मग तो माणूस म्हणतो, महाराज कशाला? अरे बस बाबा म्हणतो. असं म्हटल्यावर तो राजाच्या मागं बसतो. असं करत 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 दोघं ती घोड्यावरनं जाते, ती अकबर बादशाच्या राज्यात पोचत्यात. मग महालाजवळ, अकबराच्या महालाजवळ ते जात्यात. तेवढ्यात पहारेकरी येतात आणि त्यांना म्हणतात, तुम्ही कुठून आला, काय, सगळी चौकशी करतात. तर मग ती सांगते, आम्हाला अकबर बादशाला आणि बिरबल महाराजांना भेटायचं आहे. बरं म्हणतात, मग तुमचा घोडा तबेल्यात बांधतो म्हणताना बरं म्हणतात. मग राजा घोड्यावरनं खाली उतरतो आणि त्या नोकराला, म्हणजे जंगलात भेटलेल्या नोकराला म्हणतो, उतर बाबा खाली, मला घोडा तबेल्यात बांधू देईन, मी महालात जाणार आहे बिरबल आणि अकबर राजाकडे. तर तो माणूस घोड्यावर उतरायला तयार नाही. तो म्हणतो, मी नाही उतरणार, ह्यो घोडा माझा आहे. मग राजा म्हणतो, असं काय करतोस रे? अरे घोडा माझा आहे, मीच तुला जंगलात माझ्या घोड्यावर घेतलं, असं करू नकोस, उपकाराची फेड माझी अशी करणार आहेस का? तरी तो माणूस ऐकत नाही. असा त्या दोघांचा वाद चालला असता तिथे एक माणूस येतो. तो म्हणतो, अरे काय झालं, असं का भांडताय? मग राजा सगळं सांगतो असं असं घडलेलं. मग तो माणूस म्हणतो, तुम्ही दरबारात जावा आणि बिरबलाला सगळं सांगा, अकबर बादशांना सांगा, बिरबलाला सांगा, बिरबल तुमचं हे सगळं संकट सोडवल. राजा बर म्हणतो. मग ती पारेकरी नेऊन घोड्याला तबेल्यात बांधतात. मग ही दोघं दरबारात जातात. मग राजा आणि ते नोकर अकबर बादशाला सगळं सांगतात, बिरबलाला पण सांगतात. मग बिरबल म्हणतो, तुम्ही आज दोघे इथे थांबा, उद्या तुमचा न्यायनिवाडा मी करतो.
असं म्हणजे ती दोघं तिथं राजवाड्यात थांबत्यात. दुसऱ्या दिवशी बिरबल त्या माणसाला आणि राजाला बोलवून नेतो. तिथं अकबर बादशाह पण येतो. दरबारातली बरीच सगळी मंडळी तिथं, काही जनताही तिथं असते आलेली. का तर बिरबलाचा न्यायनिवाडा चांगलाच असतो. न्याय कसा बिरबल देतोय आणि कोडं कसं सोडवतोय ही लोकांना कुतूहल कायमच असायचं. त्यामुळे बरीच लोक जमलेली असतात. मग बिरबल काय म्हणतो त्या नोकराला, ए जा आणि तू तुझा घोडा आहे ना, तू घोड्याचा मालक आहेस नका, तू घोड्याला घेऊन ये. ते नोकर जातो तबेल्यात. सगळं घोडं तिथं बरंच 8-9 घोडं बांधलेलं असतं. त्याला आपला घोडा कुठला आहे कळतच नाही, कारण त्याचा घोडाच नसतो या, त्याचा कलर आठवत नाही किंवा काहीच आठवत नाही. त्यानं घोड्याला कधी पाठीवर हातसुद्धा फिरवलेला नसतो. त्यामुळं कुठलाच घोडा त्याच्याकडे बघत नाही आणि तोही त्यालाही ओळखत नाही. थोड्या वेळानं तो येतो आणि म्हणतो, महाराज मला काय घोडा ओळखत नाही म्हणतो आणि रडायला लागतो. रडायला लागतो, म्हणतो माझी चूक झाली, मी खोटं बोललो असं बिरबला पुढं बोलतो आणि जोराजोरात रडायला लागतो. मग बिरबल काय महाराजासनी म्हणतो, म्हणजे वीरसेन राजाला काय बिरबल म्हणतो, जावा महाराज तुम्ही बघून या तुमचा घोडा. मग वीरसेन राजा जातो तबेल्यात. राजाला बघितलं की लगेच घोडा फुतकारतो, ओरडायला सुरुवात करतो, पाय असा हलवतो. राजाजवळ जातास राजाच्या गळ्यात आपले मान टाकतो. मग राजा सोडून घोड्याला घेऊन येतो. बिरबल असं पुढं उभा राहतो. मग ते नोकर जंगलात सापडलेला माणूस सगळी हकीकत सांगतो, म्हणतो मी मुद्दाम केलं. मग राजा त्या माणसाला 10 फटक्याची शिक्षा सुनावत्यात आणि त्याला 4 दिवसाची कैद, आणि परत असं करू नको म्हणून बजावत्यात. आणि मग बिरबल म्हणतो राजाला, वीरसेन राजाला, महाराज तुम्ही साधे सुधे कोण नाही, तुम्ही कोण तर राजा आहेसा. मग राजा आपली खरी कहाणी सांगतो. तरी पण त्याच्या अगोदर मग राजा म्हणतो, वीरसेन राजा म्हणतो बिरबलाला, तुम्हाला कसं समजलं मी राजा आहे? मग बिरबल एका माणसाला घेऊन येतो. बिरबल माणसाला घेऊन आल्या त्याचं तोंड बांधायला असतं. तोंड उघडत्यात तर बघितलं तर वीरसेन राजाचा सुमंत मंत्री असतो. मग मंत्री म्हणतो, महाराज तुम्ही म्हणला मला राज्यकारभार बघ मी येसपर्यंत तू येऊ नको, पण माझा काही जीव राहिला नाही, तुमच्या काळजीपोटी मी तुमच्या पाठोपाठ आलो आणि मीच बिरबल महाराजांना आणि अकबर बादशांना सांगितले तुमची सगळी कहाणी. मग बिरबल आणि अकबर म्हणतात, महाराज तुम्हाला आता आम्ही सोडणार नाही, चला दरबारात, अंतपुरात राहावा, महालात राजमहालात राहावा, 4 दिवस आमचा पाहुणचार घ्या आणि मग जावा. मग राजा त्यांचा ऐकतो. सुमन मंत्री वीरसेन राजा राहतो आणि बऱ्याच गोष्टी चतुर बिरबलच्या वीरसेन राजा ऐकतो. त्याला आनंद होतो असा मंत्री अकबर बादशाला मिळालाय म्हणून. अशा तऱ्हेने मी राजा राहून सुमन मंत्र्यासह आपल्या राज्यात परत जातो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.